नमस्कार आणि आपण पाहत आहात Lokhit live news channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे वासवी माता कन्यका परमेश्वरी जयंती अति उत्साहात साजरी. उमरखेड येथील आर्यवैश्य भवन येथे शनिवार दिनांक 18 मे 2024 रोजी आर्यवैश्य समाजाचे आराध्य दैवत माता वासवी कन्यका परमेश्वरी जयंतीच्या निमित्त आर्यवैश्य समाजातर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शुभप्रसंगी सकाळी 7:30 वाजता वासवी मातेच्या मूर्तीची शहरातून माहेश्वरी चौक, बसस्टँड चौक, सराफा लाईन, गणपती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाग चौक मार्गे आर्यवैश्य भवन पर्यंत वासवी मातेची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते व आर्यवैश्य भवन येथे मिरवणूक आल्यानंतर वासवी मातेची आरती करण्यात आली व प्रसादाचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष सुरेंद्र कोडगिरवार, महिला अध्यक्ष स्वाती निलावार, युवा अध्यक्ष व्यंकटेश निलावार, उपाध्यक्ष डॉक्टर सचिन मामिडवार, सचिव गजानन कोडगिरवार, सहसचिव किरण मुक्कावार, कोषाध्यक्ष सचिन निलपवार, धनंजय व्यवहारे, उदय पत्तेवार, नचिकेत व्यवहारे, प्रथमेश कोडगिरवार व समस्त आर्यवैश्य समाज व आर्यवैश्य महिला मंडळ, आर्यवैश्य युवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
आज माता वासवीची जयंती मोठ्या उत्साहाने आर्यवैश्य समाजाने साजरी करण्यात आली. प्रथमतः सकाळी 8 वाजता उमरखेडच्या मुख्य रस्त्यांनी वासवी मातेची शोभायात्रा काढण्यात आली आणि त्या त्या शोभायात्रेत महिलांनी आणि श्रेष्ठींनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. त्यानंतर वासवी मातेची आरती व अर्चना करण्यात आली आणि नंतर ब्लड डोनेशन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. आज ही वासवी जयंती आर्यवैश्य समाजामध्ये मागील 40 वर्षापासून संपन्न होत आहे आणि दरवर्षी असाच उत्साह सर्व समाज बांधवाचा इथे नेहमी राहतो आणि वासवी जयंती महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी आज साजरी करत आहे समाज बांधव. सर्व समाज बांधवांना आणि सर्वांना माझ्या आणि आर्यवैश्य समाज उमरखेडतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज वासवी माता जयंती महोत्सवानिमित्त आर्यवैश्य समाज उमरखेड शहरातल्या प्रमुख मार्गावरून जी शोभायात्रा काढण्यात आली, त्यामध्ये जागोजागी समाज बांधवाकडून शोभायात्रेनिमित्त सर्व समाज बांधवाकरिता थंड पिण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यामध्ये जागोजागी वासवी मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विविध समाजाच्या माध्यमातून ब्राह्मण समाज समिती, बसवेश्वर सेवा समाज समिती, राजस्थानी भवन या विविध समाजाच्या माध्यमातून आमची कुलदैवत माता वासवी कन्यका परमेश्वरी यांच्या प्रतिमेचं पूजन करून ही मिरवणूक सुवर्णपथ मार्गे परत एकदा आर्यवैश्य भवन उमरखेड येथे येऊन ही शोभायात्रा संपन्न झाली.
गोकुळ अवतरले, गोडा दुकानात नाच गाऊ गाण्यात पैंजण थरथरले. यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोडा दुकानात नाच गाऊ गाण्यात पैंजण थरथरले. गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून, नाचीचा शिंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी.